तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषी आडस कोकणकर या चॅनल तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय खूप मोठा वेगळा विषय. आज आमच्या घरातला विषय आहे, कुटुंबातला विषय आहे. मित्रांनो, मागे तुम्ही चहा पाणीचा व्हिडिओ मी केला होता, त्याच्यावर तुम्ही प्रतिसाद खूप चांगला भेटला. एक छोटासाच व्हिडिओ केला होता, 1.5 मिनिटाचा चहा पाणीचा. मोठा थोडा करायला पाहिजे होता, कारण तो तेवढा झाला नाही. त्यावेळी मित्रांनो साखरपुड्याचा व्हिडिओ आहे, त्याच मुलाचा आहे, जी चहा पाणीचा व्हिडिओ आहे तो माझ्या भावाचा आहे, काकांच्या मुलाचा. त्यावेळी पण मुंबईला जायला भेटलं नाही मित्रांनो मला. मुंबईला ह्यावेळी पण जायचं होतं, पण अचानक मला गावी जावं लागलं. मी गावी गेलो आणि आता बघूया लग्नाला जरी जायला भेटते का, पण लग्नाला जायला लागेलच आणि कसंही करून जायला पाहिजे, तर जाऊच. लग्नाचा व्हिडिओ मी स्वतः टाकेन. तर मित्रांनो, मला मुंबईवरून एक व्हिडिओ आला, तर तुम्ही बघा पूर्ण आणि नक्की कमेंट करून सांगा. साखरपुडा कोकणी पद्धतीने तो मुंबईला पण कसा साजरा केला जातो हॉलमध्ये, हे खूप सुंदर व्हिडिओ केला आहे त्यांनी. खूप सुंदर साखरपुडा झाला आहे, नक्की बघा आणि कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, सगळी साखरपुड्याची मांडामांड झालेली आहे. इथे कलश वगैरे ठेवला आहे आणि सगळे विडे वगैरे लावलेले आहेत आणि दोन्ही बाजूची मंडळी आहेत, गावकार मंडळी वगैरे, वरिष्ठ मंडळी आहेत सगळी. आणि इथे अगरबत्ती वगैरे लावण्याचा कार्यक्रम सुरू आहे. इकडे सगळे आमचे माटरपर त्या साईडला मुलीचे परिवार मंडळ आहेत. आणि अशा पद्धतीने बघा, मुंबईला पण अशा गावठी गावातल्या पद्धतीने साखरपुडा होतो, हे उदाहरण आहे मित्रांनो. खूप सुंदर असं मला बघूनच मला बरं वाटलं की असं गावामध्ये पण असं होतं. फक्त जेवढी मेजॉरिटी गावामध्ये असते तेवढी मेजॉरिटी थोडी मुंबईला कमी असते, म्हणजे एवढाच विषय आहे. पण खूप सुंदर गावच्या पद्धतीने सगळी मांडामांड त्यांनी केलेली आहे. सगळे लोक बसलेत आणि टोपी वगैरे घालून जसे गावामध्ये असं तसं सगळं पेढ्याचा बॉक्स वगैरे पण आणलेला आहे. तर इकडे मुलीची मंडळी सगळी जी चर्चा चालू, मुलीची मंडळी आहेत, मुलीकडचे आहेत. आणि इकडे या साईडला तुम्ही बघता हे सगळे मुलाकडचे आहेत, म्हणजे आमच्या घरातले सगळे. हा आमचा समीर आहे, इकडे आमचे काका आहेत आणि हे हा बघा, हा मुलाचा भाऊ आहे. हे सगळे मंडळी आहेत. इकडे वहिनी वगैरे आहेत आमच्या सगळ्या. आणि बघा, ही पण कमी काय नाहीत मित्रांनो, माझं खूप माणसं आहेत साखरपुड्याला. आणि हा आमचा आदित्य पण आहे. हा आदित्य पण मला व्हिडिओ वगैरे करतो, खूप सुंदर पाठवतो. ही मुलीकडची माणसं आहेत बहुतेकशी.
आणि नवरी मुलगी आलेली आहे मित्रांनो आणि आता साखरपुड्याला सुरुवात झालेली आहे आणि आता पूजन करून घेते. हे सगळी अशीच प्रथा असते, पूजा करायची असते. सगळ्यात एवढे जे पानं वगैरे लावले आहेत विडे, ते सगळी पूजा एक मस्त पद्धत असते कोकणामध्ये. कोकणातल्या मुली जर आमचा हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी बारीक लक्ष देऊन हा व्हिडिओ बघायचा आहे. कशा साखरपुड्यामध्ये करायला लागतं, सगळं बारीक बारीक गोष्टी असतात, ह्या महत्त्वाच्या असतात आणि त्या करायला लागतात. आणि तिथली गावकर मंडळी जे सगळे आपल्याकडे करून घेतात त्या विधी, ह्या विधी भटजी वगैरे मित्रांनो कोण नसतो, ह्या विधी आपल्या गावातील लोकं करून घेतात. खूप सुंदर विधी असतात आणि हेच बघणं खूप गरजेचं असतं. ह्या ज्या पारंपरिक चालीरीती सुरू आहेत, साखरपुडा असो, लग्न असो, बऱ्याचशा गोष्टी ह्याच महत्त्वाच्या आहेत मित्रांनो.
मी पहिली पण केली आहे.
हे जे भांडं त्याच्यामध्ये अंगठी घेऊन आले आणि अंगठी आता घालायची सुरुवात करायची. आता अंगठीचा कार्यक्रम होईल आणि फायनली आता मुलगा आलेला आहे, अंकुर, आमचा अंकुर माटल. मित्रांनो, एक छोटीशी स्टोरी सांगतो या माझ्या भावाची. खूप याने मेहनत घेतली आणि खूप मेहनत घेऊन तो मुंबईला गेला आणि मुंबईला तो अजूनसुद्धा स्ट्रगल चालू आहे त्याचा. आणि खूप मेहनतीने त्याच्या स्वतःच्या पायावर त्याने आज लग्नाचा एक खूप सुंदर साथ देणारी बायकोसुद्धा आता भेटला. आता बायको होईलच. खूप मस्त मुलगी भेटली त्याला साथ देणारी आणि खूप मस्त मुलगा आहे. आणि मित्रांनो, हा मला नाना म्हणतो हा. आणि अशा रीतीने पूजा चालू आहे, दोघं पाया वगैरे पडतायत.
नमस्कार कर सगळ्यांना.
जर मित्रांनो, जेवढा माझ्याकडे जो व्हिडिओ आला तेवढा मी व्हिडिओ मित्रांनो टाकला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत टाटा मित्रांनो. अंगठी घालायचा व्हिडिओ बहुतेक माझ्याकडे आला नाही आहे आणि तो राहिला. जेवढा आला तेवढा तुम्ही बघितला तर नक्की आवडा. आमच्या कोकणातल्या चालीरीती तुम्हाला आवडला असेल तर नक्की फॉलो करा.